हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी सुद्धा खूप छान, मस्त आणि मजेत आहे. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, दिवाळी जवळ आलेली आणि दिवाळीची सगळीकडे साफसफाईला सुरुवात झाली असेल, तर मी सुद्धा साफसफाईला सुरुवात केली. तुम्ही सुद्धा साफसफाईला सुरुवात केली का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे ना दिवाळीची क्लिनिंग सुरू आहे. तर म्हटलं चला, आज कमी ऊन होतं, तर म्हटलं आता आहे ना खिडक्या आणि जे कपाटी वगैरे ते आवरून घेऊया. म्हणजे बेडरूमपासून क्लिनिंग करायला सुरुवात केली. आणि बघा, कपाट आवरणार होती, तर कपाटीच्या वरच्या बॉक्समध्ये मला मिळालं टेंट हाऊस, जे की मी बऱ्याच दिवसापासून शोधत होती. आणि हे ना विरांशला खूप जास्त आवडतं टेंट हाऊस, तर त्याचं भरपूर दिवसापासून सुरू होतं की मम्मी मला टेंट हाऊस घेऊन दे, टेंट हाऊस घेऊन दे. पण म्हटलं आपल्याकडे आहे, मग परत कशाला मागवावं आणि ठेवायला अजिबात घरात जागा नसल्यामुळे म्हटलं जेव्हा मिळेल ना तेव्हा मी तुला शोधून देईल म्हटलं. तर मग आज फायनली ते टेंट हाऊस त्याला मिळाले. आणि बघा त्याच्या चेहऱ्यावरचा हॅपीनेस, किती एक्साइट होता तो ते टेंट हाऊस लावण्यासाठी. कधी मम्मी त्याला पूर्ण बनवून दिलं असं त्याच्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट तुम्ही बघू शकता इथे. आणि टेंट हाऊस तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे कार्वीकडे होतं, माझ्या बहिणीच्या मुलीकडे, तर त्यामुळे त्याला पण पाहिजे होतं. पण म्हटलं आपल्याकडे आहे, पण मलाच ते कंटाळा येत होता शोधायला, म्हणून मग आज क्लिनिंगच्या निमित्ताने ते सापडलं. आणि बघा तो खूप जास्त खुश झालेला आहे. तर ह्या टेंट हाऊसमुळे काय होतंय सध्या माहिती का तुम्हाला? तर पूर्ण जो स्क्रीन टाईम होता ना विरांचा, तो खूप कमी झालेला आहे. तर दिवसभर म्हणजे जितका वेळ तो खेळतो ना तितकं टेंट हाऊससोबत खेळतोय, त्याच्यामुळे ना स्क्रीन टाईम ऑटोमॅटिक रिड्यूस झाला त्याचा. तर तुमचे पण मुलं जर जास्त स्क्रीन बघत असतील तर असे काहीतरी तुम्ही त्यांना खेळणे जर दिले ना तर नक्कीच त्यांचा स्क्रीन टाईमसुद्धा रिड्यूस होईल. तर थोडंसं फिजिकल ॲक्टिव्हिटीज पण होत्या या निमित्ताने मुलांच्या. आणि बघा ह्या वरच्या पूर्ण कपाटाचे जे एक कप्पा होता ना त्याच्यात एवढ्या साऱ्या वस्तू स्टोअर होत्या आणि खूप साऱ्या वस्तू माझ्या मावतात, म्हणजे आमच्या ट्रॅव्हलिंग बॅग्स, आरोचं स्केटिंगचं किट, नंतर मग जे एक्स्ट्राचा जो बुक्स वगैरे सामान, पिशव्या, बॅग्स असतात ना ते सगळं मी तिथे ठेवलेलं असतं, बर्थडे डेकोरेशनचं सामान वगैरे. तर त्यानंतर हे सगळं काढून घेतलं आणि की चालू होतं मम्मी मला पटकन टेंट हाऊस लावून दे. तर इथे सगळं टेंट हाऊस व्यवस्थित असं मी ते पाईप्सला लावून घेतलं. तर एक दोन पाईप मिस आउट झाला होता, एक दोन एल्बो पण मिस आउट होता. म्हटलं चला असो, काहीतरी जुगाड केला मी, सेलोटेप वगैरे मारला. आणि त्यानंतर मग आहे ना टेंट हाऊसचा कपडा थोडासा बऱ्याच दिवसानंतर काढला ना म्हणून तो थोडासा बाहेर टाकला होता मी. आणि झटकून वगैरे छान असं मस्त त्याला आता बघा इथे त्याचं टेंट हाऊस रेडी करून देते. तर हे टेंट हाऊस मी आणि मोनाने आरवला आणलं होतं. तर आम्ही दोघी गेलो होतो घ्यायला आणि म्हणजे मोनानेच घेतलं होतं त्याला. आणि म्हटलं चला, आणि आरवला पण खूप आवडायचं हे टेंट हाऊस, त्याच्यातच दिवस दिवसभर खेळायचा. तसंच विरांशचं पण आहे आणि कार्वीला पण घेतलं ना तर ती पण त्याच्यातच दिवस दिवस खेळते. तर तिघांची खूप मस्त, आता जर तिघं त्या दिवशी कार्वीचं होतं टेंट हाऊस तर त्या दिवशी तिघांनी इतके वेळ खेळलं तिथं, तर दिवसभर तिकडेच होते ते, म्हणजे भरपूर वेळ आम्ही जितका वेळ होतो तितका वेळ तिथेच खेळत होते. तर बघा छान असं मस्त टेंट हाऊस रेडी झाला. आणि हे ना आरूचं ढाबाचं टेंट हाऊस आहे. तर बघा इंडियन ढाबा नाव लिहिलेलं आहे त्याच्यावर. आणि मस्त हे टेंट हाऊस आम्ही ऑफलाईन घेतलं होतं, ऑनलाईन नव्हतं घेतलं. जे कार्वीचं आहे ना ते ऑनलाईन घेतलं होतं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर बघा इथे सगळे टॉईज छान असे मस्त रचून दिले टेंट हाऊसमध्ये.
आणि सगळं खेळणं चालू आहे. तर आता सध्या काय डोक्यात आहे ना त्याच्या की सगळे टॉईसच खेळतोय तो मोस्ट ऑफ the time, म्हणजे स्क्रीन टाईम न बघताय ना त्याला टॉईस खेळण्यात जास्त आता इंटरेस्ट वाटतोय. तर म्हटलं खूप चांगली गोष्ट आहे. तर मग त्याला मी सगळे टॉईस जेवढे जेवढे होते ना आरवचे सगळे काढून दिले, म्हणजे तो खेळत बसेल म्हटलं, तेवढाच मोबाईल पण कमी बघेल. तर आता एक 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 छोट्यातलं छोटं खेळणं तिथे लावतोय आणि बघा आता कसं छान छान डिस्कशन करतो. कसं खेळणं चाललं?
शेंगीची भाजी.
कसली भाजी?
शेंगीची.
काय बनव तुला?
शेंगे.
तर तो म्हणतोय मला आहे ना शेवग्याच्या ज्या शेंगा असतात ना त्याला तो शेंगे म्हणतो, तर त्याची भाजी बनवायची. आणि बघा एवढा सगळा पसारा मांडून ठेवला आहे खेळण्यासाठी. आणि हे चेअर्स, हे सगळं जे माझ्या कॉर्नरमध्ये होतं ते. आणि इकडे हॉटेल हॉटेल खेळतो त्याचा दादू आला आता बघा. आता मॉर्निंग झाली दादूची आणि वाजले 11:45. आणि माझं पण सगळं आवरायचं राहिलं आज, कारण मला आहे ना थोडीशी क्लिनिंग करायची होती म्हटलं, म्हणून चला आता आहे ना हे याचं घालून बघूया, ज्या होतील त्या आणि ज्या नसतील त्या मग परत वापरता येतील नंतर. ही पण चप्पल खूप सुंदर होती आरवची. मी याला त्याला आहे ना ही बघा, ही जे स्पायडरमॅनचे शूज होते ना तर ते त्याला झाले फायनली आणि तो एवढा खुश झाला कारण त्याला स्पायडरमॅन कॅरेक्टर खूप जास्त आवडतं. तर मग माझे न्यू शूज न्यू शूज, तर मग म्हटलं थोडेसे खराब झाले आणि मग आरवला काम काही नव्हतं. आरव म्हणे मम्मी आणि मी धुवून टाकतो. तर म्हटलं चल तू धुव आणि तेवढ्यात मी बाकीची माझी क्लिनिंगची कामं करून घेते. तर आरव बघा खूप छान मस्त शूज धुतोय आणि तेवढ्यात ना इकडे माझी क्लिनिंग चालू होती. सगळं जाळं वगैरे घेतलं घरातलं, म्हणजे फक्त बेडरूमचंच घेतलं, अजून मी बेडरूमपासूनच सुरुवात केली, मुलांच्या बेडरूमपासून सुरुवात केली. आणि त्यानंतर म्हटलं चला आता पटपटपट सगळे आवरून घेते, कारण सगळंच बाकी होतं. आणि आज आहे ना संडे असल्यामुळे थोडंसं मी पावसाचं पण वातावरण होतं, मग माझं असं चाललं होतं की भांडे काढू की बेडरूम क्लीन करू. पण नंतर मग मी ना वेदर फोरकास्ट पाहिला तर म्हटलं आज थोडंसं पावसाचं वातावरण आहेच आणि बारीक बारीक पाऊस पण येणार असं वेदर फोरकास्ट दाखवत होतं. तर म्हटलं जाऊ दे, घरातले सगळे खिडक्या वगैरे धुते, हे कपाटी वगैरे क्लीन करते, कारण यांच्यासाठी पण भरपूर वेळ द्यावा लागतो. 1-2 दिवस बेडरूमलाच जातो, कारण खूप जास्त सामान असल्यामुळे ना तेवढा धुतले विरांशचे आणि माझं काम वाचवलेलं आहे बघा.
वेळ लागूनच जातो. तर बघा विरूने खूप छान मस्त शूज इथे क्लीन केलेले आरूने, सॉरी.
आता मी त्याला
आणि त्यानंतर बघा सगळं स्वयंपाकाचं प्रिपरेशन करून ठेवलं. आधी मी हे करत होते तोपर्यंत म्हटलं एक मसाला तरी भाजून ठेवूया. मग मसाला भाजून घेतला. त्यानंतर मग घरातलं छोटे मोठे कामं आवरले, झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर आंघोळ करून घेतले. आणि आज विरांशला तुम्ही ऐकलंच होतं की शेवग्याच्या शेंगा खायच्या होत्या, शेवग्याच्या शेंगाची भाजी केली.
तर आधीच थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं होतं मी, शेवग्याच्या शेंगांचा मसाला वगैरे सगळं भाजून ठेवलेलं होतं, रेडी करून ठेवला होता मसाला. आणि शेवगाच्या शेंगा इतक्या हेल्पफुल असतात ना आपल्यासाठी, त्याच्यात रिच ऑफ कॅल्शियम्स, विटॅमिन्स असतात, त्याच्यामुळे ना आपल्याला हाडदुखी, सांधेदुखी जर असेल ना, नक्की आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याच गेल्या पाहिजे. तर म्हणजे खूप जास्त विटॅमिन्स असतात, B12 असतं, कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे नक्की आपण शेवग्याच्या शेंगांचा जेवणात आपला समावेश केलाच पाहिजे. तर म्हटलं चला, आम्ही पण भरपूर दिवसापासून खाल्ल्याच नव्हत्या, तर आता आणल्या आणि विरांशला तर खूप जास्त आवडतात, म्हणून मग त्याच्यासाठी केली भाजी. आणि इकडे बघा त्यांच्या गप्पा.
अरे अरे, टमाटर क्यों चाहिए? होटल में टमाटर ना मिलते हैं। तो मुझे आलू का पराठा, इसको आलू का पराठा चाहिए। आलू का पराठा दादा मैं नहीं। अरे भाई साहब, मैं हूँ इसका मैनेजर। अरे मैं हूँ मैनेजर। हाँ, चलो चल चल शेफ, जल्दी से बना। चलो, शाही पनीर किसको चाहिए था? मुझे। हाँ, ये लो पनीर आपको।
तर तारक मेहता का उलटा चष्मा बघतो आरू, तर मग त्याच्यामुळे ना विरांश पण बघतो. तर त्याचे सगळे कॅरेक्टर एकदम म्हणजे असं लर्न झालेले, बायहार्ट झालेले. तर ना सोडीची ॲक्टिंग मारत होतो, तर त्याला सोडी खूप आवडतो, म्हणून सोडी, रोशन आणि गोगी काय आहे तो, त्यांचं तिघांची ॲक्टिंग चालू होती. ढाब्यामध्ये ते तिघं जेवायला जातात असं काहीतरी त्याचं बोलणं चालू होतं आणि त्याचं लक्ष नसताना मी शूट केलं. तर खूप मस्त क्यूट बोलत होता. तुम्हाला कसं वाटलं त्याचं बोलणं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे बघा छान असं मस्त शेवग्याची भाजी माझी रेडी झालेली. त्यानंतर मग इडलीचं थोडंसं पीठ उरलं होतं रात्रीचं, तर इडली पण बनवली मुलांना, इडली सांबार आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी पोळी असं खाल्लं. त्यानंतर मग मुलं जेवण करत होती. त्यानंतर म्हटलं चला माझी छोटी मोठी कामं पटकन करून घेते, कारण आहे ना मला आज सगळं खिडक्या वगैरे सगळं धुवायचे होते आणि हा बेडवरचा पसारा मेन म्हणजे मला पटकन आवरून ठेवायचा होता. त्यानंतर मला कपाटी पण आवरायचे होते, पण आज काही कपाटी होणारच नव्हत्या. त्याला एक स्पेशल दिवस द्यावा लागणार होता, कारण 3 कपाट आवरणं खूप जास्त मुश्किलचं काम आहे. त्यानंतर मग मुलांचे जेवणं झाले, मी पण जेवण केलं. नंतर भांडीकुंडी घासून किचन वगैरे क्लीन करून घेतला आणि नंतर मग आहे ना
मला आहे ना सकाळीच खतं सापडली होती वरती. जेव्हा मी लाफ्ट क्लीन केला ना तेव्हा मला ना 2 खतं सापडली होती आणि मी तुम्हाला मागेच बोलली होती की माझे
झाडांची अजिबात वाढ होत नाही म्हटलं. तर मग ती माती ना बऱ्याच दिवसापासून म्हणजे मी जसं म्हणजे 9-10 वर्षापासून चेंजच केली नव्हती आणि ती मातीमध्ये काही खत वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे ते वाढ कुठून होणार झाडांची. त्याच्यामुळे हे खतं मी भरपूर दिवसापासून शोधत होती, पण ना हे मी ॲक्च्युअलमध्ये लाफ्टमध्ये वर ठेवली. तर मग अशा गोष्टी ना आपण घरात असतात पण आपण अशा ठेवून देतो ना, त्यामुळे आपल्याला मिळत नाही आणि आठवत नाही ॲक्च्युअलमध्ये. तर म्हटलं चला आता ह्या सापडले ना तर थोडं थोडं खतं सगळ्या झाडांना घालूया, म्हणजे काय होतं काय नाही ते तरी बघता येईल. एक प्रॅक्टिकल करून बघितलं तर दोघं खतं छान मिक्स केले आणि ना सगळ्या झाडांना थोडे थोडे दिले आणि नंतर ना पाणीने ते डिझॉल्व झाले केले. कारण आहे ना नुसते खतं जर टाकले ना तर झाडं जळून जातात, तर पाण्यामुळे ते थोडेसे ॲब्सॉर्ब होतात, रूटपर्यंत जातं पाणी विरघळतं ना तर ॲब्सॉर्ब करतात रूट्स त्याला आणि मग त्याच्यामुळे ना झाडांची वाढ वगैरे होते. तर बघा अशा पद्धतीची खतं मी झाडांना टाकलेली होती. तर आता याचा रिझल्ट शेअर करेलच, काय होतं काय नाही मी तुम्हाला सांगेलच त्याबद्दल. त्यानंतर मग भरपूर असे झाडांना असं थोडीशी घाण वगैरे होती ती पण क्लीन करून घेतली आणि त्यानंतर कपडे वॉश केले होते, तर कपडे मशीनला लावलेले होते. म्हटलं चला आता हे कपडे वगैरे सगळं टाकते, म्हणजे गॅलरीचं पूर्ण काम संपवते. तर आज बेडशीट वगैरे पण काढली होती एक्स्ट्रा. म्हणजे आपण एक काम करायला लागतो ना तर आपलं कसं असतं, हे चला हे पण करून घेऊ ते पण करून घेऊ असं म्हणून एक्स्ट्राची कामं वाढत जातात आणि मग आपला जो टाईम ठरवलेला असतो ना तो थोडासा वाढतो आणि मग बाकीचे कामं थोडेसे पेंडिंगला जातात. तर हे माझंच नाही तर सगळ्याच लेडीजमध्ये होत असतं. तर मग सगळ्या वॉर्डरोब वगैरे वरच्या क्लीन झालेल्या होत्या, आतून मला एक क्लीन करायच्या होत्या पण ते आज काही पॉसिबल होणार नव्हतं, कारण आज जेवण हे ते मुलं घरी होते, त्यांच्या खेळण्यातच गेला सगळ्या दंगामस्तीमध्ये. तर म्हटलं चला आता या खिडक्यांना पण भरपूर वेळ लागतो, तर खिडक्या क्लीन करून घेते. तर मी ना खिडकीची जी नेट असते ना ती अशा जाळी ब्रशने छान असा मस्त क्लीन करते, म्हणजे ती धूळ केस वगैरे जे काय असतात ना ते सगळं त्या ब्रशमध्ये अडकून जातात. तर खिडकीची क्लिनिंगची सुरुवात मी नेहमी अशीच करते आणि मी पाईप लावून कधीच खिडक्या धुत नाही, म्हणजे आधी धुवायची पण आता अजिबात नाही धुत, कारण आहे ना पाईपमुळे पाणी पण भरपूर सारं वेस्ट होतं आणि ना त्याला डबल ट्रिपल मेहनत लागते, परत ते साबणाने धुवा, पाईपने पाणी टाका, परत ते पुसा. त्यामुळे मी आता काय करते ना, एक कपडा ओला फिरवून घेते, त्यानंतर दुसरा कपडा कोरडा असं छान अशी मस्त खिडकी पुसून घेते. खूप छान मस्त क्लीन होतात खिडक्या. आणि त्या पाण्या मी फक्त थोडंसं व्हिनेगर लावते त्या खिडक्या कपड्याला, पाण्यामध्ये व्हिनेगर टाकते आणि मग खिडक्या पुसते, म्हणजे खूप छान चकाकी येते खिडक्यांना, अगदी नव्यासारख्या खिडक्या चमकतात. आणि कशा चमकतील ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर हे खिडकी धुणं पण काम खूप जास्त कॉम्प्लिकेटेड असतं, तर मी आज धुऊ उद्या धुऊ करते, पण मग आपल्याला फायनली धुवाव्याच लागत आहे, दिवाळी आली म्हणजे हे कामं तर आपली करावीच लागतात. तर म्हटलं बाकी ही एक थोडीशी एक्साइटमेंट असते क्लिनिंगची, तर हे खिडक्या धुणं काम जर केलं ना तर होऊन जातं, जर नंतर जर राहिलं ना तर मग ते असंच पडतं किंवा मग कंटाळा येतो आपल्याला, करावी तर लागताच पण मग आपण असंच कंटाळलेल्या मूडमध्ये करतो. तर बघा इतकी खराब झालेली होती खिडकी. मी तुम्हाला आता हा जो पॅच आहे ना तो दाखवते आणि त्यानंतर मी पुसलेली खिडकी दाखवते. तर खूप मस्त छान निघाली होती. तर रॉड पण मस्तपैकी ना
थोडंसं सर्फच्या पाण्यामध्ये मी छान असं सर्फचं पाणी केलं आणि सगळं छान पुसून घेतले. खूप जास्त धूळ येते, कारण आमचं घर आहे ना रोडाचं अगदी जवळ आहे, तर म्हटलं ते सगळे हायवेच्या जवळच आहे, म्हणजे मेन रोडच्या जवळ. तर त्याच्यामुळे काय होतं ना, सगळी धूळची गाड्यांची पूर्ण येत राहते. किती पण आपण क्लिनिंग केलं तर जसंच्या तसंच होतं. पण मग दिवाळी असल्यामुळे आपल्याला क्लिनिंग करणं तर मस्ट असतंच. तर बघा आता छान अशी खिडकी धुवून घेतली. आणि खिडकी धुण्याचं का बरं मला कॉम्प्लिकेटेड वाटतं, कारण आमच्या खिडकीचा जो स्पेस आहे ना ज्या जाळीचा, तर तो खूप कमी आहे, तर हात अजिबात घुसत नाही. खूप जास्त काहीतरी जुगाड करून आपल्याला त्या पुसाव्या लागतात आणि माझा हात बारीक असल्यामुळे सहजासहजी घुसतो. पण मग बाकीचं तर काही जाड जर राहिलं असताना हात, तर मग काही घुसायचे चान्सेसच खूप कमी राहिले असते. तर आता म्हटलं चला जसं असेल तसं ॲडजस्ट करूया. मग छान असं मस्त सगळी खिडकी क्लीन करून घेतली आणि नंतर मग दुसरी पण खिडकी होती, कारण ह्या छोट्या बेडरूममध्ये दोन खिडक्या आहेत, तर दोन खिडक्या पुसायच्या होत्या म्हणून ना थोडंसं मला भरपूर वेळच लागला ह्या खिडक्या पुसायला. जवळजवळ 2 तास लागले, एका खिडकीला 1 तास तर कसाही जातो. आणि त्यानंतर मग सगळी छान खिडकी पुसली आणि कशी पुसली ते तुम्हाला मी पुसून घेतली.
तर आहे ना नेट पण
नेटला पण छान असं सर्फचं पाणी केलं आणि त्याच्याने सगळी नेट व्यवस्थित अशी पुसून घेतली. नेटमध्ये तर खूप जास्त धूळ असते, कारण आहे ना आपण नेट कंटिन्यू आपण जर खिडकी उघडली तर नेट क्लोज करतो, तर ते सगळे चॅनल्स वगैरेला पण सगळी धूळ आलेली होती. मग ते सगळं क्लीन केली. त्यानंतर ही खिडकी क्लीन झाल्यानंतर आता दुसरी खिडकी क्लीन केली. तर ही काही जास्त माझी खराब नसते, कारण ना एक कर्टन्स लावलेलाच असतो म्हणून ही खिडकी जास्त खराब नसते. पण ही ना कंटिन्यू ती जी आता आधी धुतली तर ती खिडकी कंटिन्यू उघडी असते, त्याच्यामुळे तिच्यावर धूळ पण येते आणि समोरच फ्रंटलाच रोड आहे, त्याच्यामुळे धूळ जास्त येते. इकडे बिल्डिंग येते, त्याच्यामुळे धूळचं प्रमाण कमी असतं. तर आता ही पण आहे ना पटकन पुसून घेते. हिला ना त्याच्या कम्पॅरेटिव्ह कमी वेळ लागला. आणि माझं इथे क्लिनिंग चालू होतं आणि आरवीरूची मध्येच मस्ती चालू होती, टेंट हाऊस वगैरे. तर खिडक्या पुसण्याचं काम मस्त माझं झालेलं आहे. आता माझ्या 4 खिडक्यांपैकी 2 खिडक्या तर छान अशा पुसून झाल्या. माझं अर्धं काम इथे संपलेलं आहे. आणि कधीही ना खिडक्या पुसताना तुम्ही माझी एक ट्रिक नक्की फॉलो करा. थोडंसं व्हिनेगरचा पाण्यात कपडा भिजवायचा आणि त्याच्याने खिडकी पुसून घ्यायची आतून बाहेरून. त्यानंतर परत एक ड्राय होजेरीचा कपडा घ्यायचा, त्याच्याने सुद्धा आतून बाहेरून मस्त खिडकी क्लीन करून घ्यायची. म्हणजे तुमची खिडकी एकदम नव्यासारखी चमकणार. नळी लावून जर पाणी वेस्ट करतो ना आपण पाईप लावून, तर त्याच्यामुळे खूप जास्त टाईम पण पास होतो आपला आणि त्याच्यामुळे ना आपलं जास्त एक्झर्शन पण होतं. बघा तर दोघी खिडक्या छान मस्त माझ्या चमकून राहिल्या, आतून बाहेरून मस्त अगदी नव्यासारख्या झालेल्या आहेत. तर तुम्ही ना व्हिनेगरच्या पाण्याने एकदा बाहेरून पुसा आतून बाहेरून आणि एकदा नंतर कोरड्या कपड्याने पुसा, तर खूप छान अशा नव्यासारख्या खिडक्या होतील तुमच्या. तर रॉड पण सर्फच्या पाण्याने वगैरे मी छान पुसून घेतले होते. नंतर बघा मस्त माझ्या इथे खिडक्या पुसून झालेल्या आहेत आणि आता कर्टन्स वगैरे लावून देते, कारण कर्टन्स खाली ठेवले होते. तर रॉड वगैरे पुसून दोघं कर्टन खिडकीला लावून दिले, छान असं सेट करून दिले कर्टन्स. त्यानंतर मग खूप जास्त आज एक्झर्शन झालेलं होतं, थकलेली होती खरंच. तर मस्त चहा ठेवला आरवला सांगितलं की आरव फक्त लक्ष देव, चहा ठेवला होता मी. तर इथे मी माझा चहा पिते आणि चला चहा पिता पिता इथेच माझा मी व्हिडिओ संपवते. व्हिडिओ.